नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म हा वेबसाईटवरून भरला होता त्यांना आता काही कारणास्तव रिसबमिट हा ऑप्शन आलेला आहे. म्हणजेच फॉर्ममध्ये ज्या काही चुका आहे त्या एडिट करून दुरुस्ती करायची आहे, त्यासाठी हा रिसबमिट ऑप्शन आलेला आहे. परंतु मित्रांनो, जेव्हा रिसबमिट करायला जातात तेव्हा आधार नंबर टाकल्यावर Application Already Submitted असा एरर येत आहे. तर हा एरर का येत आहे याबद्दल पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा व या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, जेव्हा काही महिलांनी वेबसाईटवर फॉर्म भरला त्यावेळी त्यांना आधार नंबर टाकून OTP मार्फत हा फॉर्म भरला आणि त्यावेळेस आधार कार्ड अपलोड करण्यासाठी ऑप्शन नव्हता आणि तसेच बँक पासबुक अपलोड करण्यासाठी सुद्धा ऑप्शन नव्हता. मात्र आता त्यांना रिसबमिट हा ऑप्शन आलेला आहे. आता हे रिसबमिट म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही सुरुवातीला वेबसाईटवर फॉर्म भरला होता तेव्हा आधार कार्ड अपलोड केले नव्हते, त्यामुळे आता तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचे आहे व तसेच तुमची माहिती व डॉक्युमेंट व्यवस्थित चेक करून तुम्हाला पुन्हा अपलोड करायचे आहे. म्हणजेच तुम्हाला रिमार्कमध्ये जे काही रिझन दिले आहे त्यानुसार तुम्हाला दुरुस्ती करायची आहे. परंतु आता महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा तुम्ही रिसबमिट करण्यासाठी जाता तेव्हा तुम्हाला आधार नंबर टाकून व्हॅलिडेट या बटनावरती क्लिक केल्यावर Application Already Submitted असा एरर येत आहे. तर हा एरर का येत आहे हा प्रश्न ज्यांना ज्यांना पडला आहे त्यांना मी या एररचे कारण सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही एक लाईक करून घ्या. तर पहा, हा जो तुम्हाला Application Already Submitted error येत आहे याचे नेमके कारण काय आहे. पहिले कारण, तुम्ही वेबसाईटवर फॉर्म भरण्या अगोदर नारी शक्ती दूत ॲपवर फॉर्म भरला आहे, त्यामुळे तुमचा जो आधार क्रमांक आहे तो यूज झाला आहे, म्हणून तुम्हाला हा एरर येत आहे. कारण तुम्ही अगोदर नारी शक्ती दूतवर फॉर्म भरला असेल तर तो रिजेक्ट झाल्यावर दुरुस्ती करण्यासाठी तुम्हाला एडिट ऑप्शन मिळाला होता, त्यामुळे तुम्हाला तो फॉर्म तिथेच दुरुस्ती करून घेतल्यावर तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह केला जात होता. परंतु काही महिलांनी नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज भरल्यावरही पुन्हा परत वेबसाईटवर फॉर्म भरला, म्हणून त्यांना हा एरर येत आहे. आता दुसरे कारण पहा, ज्या महिलांनी अंगणवाडी सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत किंवा ऑनलाईन सेंटर या ठिकाणी फॉर्म भरले होते व त्यांनी ते ऑनलाईन केले. आता पहा खरी गंमत, ज्यांनी स्वतःच्या मोबाईलवरून अर्ज भरले होते त्यांना एडिट ऑप्शन मिळाला व त्यांनी एडिट ऑप्शन वापरून फॉर्म दुरुस्ती केला व त्यांचा फॉर्म अप्रूव्ह म्हणजे मंजूरसुद्धा झाला.
परंतु ज्या महिलांनी अंगणवाडी, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत किंवा ऑनलाईन सेंटर या ठिकाणी अर्ज भरला होता त्यांना दुरुस्तीसाठी एडिट ऑप्शन आला होता, परंतु आता हा एडिट ऑप्शन आला आहे हे त्यांना कोणीच सांगितलं नाही, त्यामुळे त्यांना कळलेच नाही व त्यांना दुरुस्ती करता आली नाही. आणि त्यानंतर अशा महिलांनी परत वेबसाईटवर फॉर्म भरायचा प्रयत्न केला, त्यामुळे त्यांना हा एरर येत आहे, कारण त्यांचा आधार कार्ड नंबर अगोदर यूज झाला आहे, म्हणजे तुमचा अर्ज अगोदर भरला आहे म्हणून हा एरर तुम्हाला येत आहे. तर मित्रांनो, आता पहा, ज्यांना ज्यांना असा एरर येत आहे त्यांनी नवीन फ्रेश अर्ज भरण्यासाठी ट्राय करा. जर नवीन फ्रेश अर्ज भरण्यासाठी आधार नंबर टाकून व्हॅलिडेटवरती क्लिक केल्यावर फॉर्म भरण्यासाठी ऑप्शन येत असेल तर ठीक आहे, आणि जर तेव्हासुद्धा असाच एरर येत असेल तर सध्या यावरती कोणताच पर्याय नाही. यावरती पर्याय येईपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.